सर्वांना नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर चर्चा करणार आहोत की आपल्या मुलांच्या शैक्षणिक क्षितिजाला नवीन दिशा देऊ शकेल, भारत टॅलेंट सर्च परीक्षा. आपण आपल्या मुलांच्या भविष्याबद्दल नेहमीच जागरूक असतो आणि आपल्याला असं वाटत असतं की आपल्या मुलाने खूप छान शिकावं, संस्कारित व्हावं, त्याच्या क्षमता सगळ्या विकसित व्हावं आणि त्यांनी यशस्वी व्हावं. भारत टॅलेंट सर्च परीक्षा ही याच दिशेने उचललेले एक पाऊल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारत टॅलेंट सर्च परीक्षा म्हणजे नेमकं काय, या परीक्षेमध्ये विद्यार्थी सहभागी झाल्यानंतर त्याला नेमका कोणता फायदा होणार आहे. आणि चला तर मग वेळ न दवडता पाहूयात आपण या सर्वांची माहिती.
नमस्कार मित्रांनो, आज आपण राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 वर आधारित एक अभिनव व वेगळा विचार करून तयार करण्यात आलेली आणि जीवनाभिमुख शिक्षण देणारी अशी एक परीक्षा की जी परीक्षा एज्युमिट अकॅडमीतर्फे घेतली जाते, जिचं नाव आहे भारत टॅलेंट सर्च परीक्षा, याबद्दल अधिक माहिती घेऊयात. आपल्या सर्वांना माहीतच आहे की राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 एक मार्गदर्शक धोरण आहे की ज्यामध्ये जीवनाभिमुख शिक्षणावर भर दिलेला आहे. ज्ञानाबरोबरच कौशल्य विकास किती आवश्यक आहे हे तिथे अधोरेखित केलेलं आहे आणि भारताचा उज्ज्वल वर्तमान काळ आणि भविष्यकाळासाठी हे एक मार्गदर्शक धोरण आहे. भारत टॅलेंट सर्च परीक्षा ही या धोरणावर आधारित आहे. आता आपण भारत टॅलेंट सर्च अभ्यासक्रमाची रचना किंवा त्याची वैशिष्ट्ये अगदी थोडक्यात जाणून घेऊयात. यामध्ये प्रत्येक विषयाचं सखोल ज्ञान आहे. विषयातील घटकांचं देखील परिपूर्ण ज्ञान आहे. इथे अभ्यासक्रमाची रचना करताना विषय समवाय, विषयगोप पद्धती ज्याला आपण इंटिग्रेटेड लर्निंग अप्रोच म्हणतो तो वापरलेला आहे. थीम बेस अभ्यासक्रम आहे. भाषा, गणित, परिसर अभ्यास, सामाजिक शास्त्र, सामान्य विज्ञान, तार्किक विचार या सर्व विषयांचा समावेश इथे केलेला आहे. क्रमिक अभ्यासक्रमाला जोडून जीवनाभिमुख संकल्पना येथे स्पष्ट केलेल्या आहेत. आपल्या सर्वांना ज्ञात आहेच की जीवनाभिमुख शिक्षण ही काळाची गरज आहे. भारत टॅलेंट सर्च हा अभ्यासक्रम विद्यार्थ्यांना जीवनातील आव्हानांना सामोरे जाण्यासाठी सक्षम करते, व्यावहारिक ज्ञान आणि कौशल्य विकसित करते, विद्यार्थ्यांना जबाबदार आणि सजग नागरिक बनवते. आणि हा जो अभ्यासक्रम आहे तो राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा 2023 मधील मार्गदर्शक तत्वांचा यामध्ये समावेश केलेला आहे.
या परीक्षेतील प्रश्नांची रचना कशी वेगळी आहे ते थोडक्यात समजून घेऊया. संकल्पनांकडे वेगळ्या दृष्टीने पाहण्यास प्रवृत्त करणारे प्रश्न येथे आहेत. सर्जनशीलता, तार्किक विचारसरणी आणि वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करणारे प्रश्न आहेत. विद्यार्थ्यांना ज्ञानाबरोबरच कौशल्य आत्मसात करण्यास मदत करणारे प्रश्न आहेत. निर्णय क्षमता विकसित करणारे प्रश्न आहेत. थोडक्यात काय, तर प्रश्नांची रचना ही इतर परीक्षांपेक्षा वेगळी आहे. चला तर मग विचार कसला करताय? शिक्षण हे केवळ पाठांतर न राहता अनुभव संपन्न व्हावे यासाठी भारत टॅलेंट सर्च परीक्षेमध्ये तुम्ही, मी, आपण सर्वजण सहभागी होऊया. धन्यवाद.